शिरपूर तालुक्यातील थाळनेर ग्रामपंचायतची ग्रामसभा नुकतीच संपन्न झाली. या ग्रामसभेत नागरिकांनी विविध तक्रारींचा पाढा वाचला. ग्रामसभेत तक्रारी करूनही कुठलीच कारवाई होत नसल्याबद्दल नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त महिला सरपंच मेघा संदीप पाटील होते. यावेळी ग्रामविकास अधिकारी वेताळे यांनी मागील सभेचं प्रोसिडिंग वाचून दाखवले. ग्रामविकास अधिकारी यांनी वयोश्री योजना, युवा प्रशिक्षण, घरकुल योजना आदींबाबत माहिती दिली. यावेळी नागरिकांनी समस्यांचा पाढा वाचला. नागरिक ग्रामसभेत तक्रारी करतात, परंतु त्यावर कुठलीच कारवाई होत नसल्यामुळे नाराजी व्यक्त केली. ग्रामसभेत शिरपूर पंचायत समितीचे उपसभापती विजय बागुल, ग्रामपंचायत सदस्य गणेश चौधरी, अनिल मराठे, प्रदीप देवरे, विलास सोनवणे, सोनल निकम, मंगलाबाई कोळी, अर्चना ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते नंदलाल मराठे, भूषण तलवारे, डोंगर कोळी, रवींद्र तवर, सुनील शिरसाट, शांताराम कोळी आदी उपस्थित होते.
आज 28 ऑक्टोबर 2024. आज थाळनेर गावाची ग्रामसभा संपन्न झाली आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात गावकऱ्यांचे प्रश्न मांडण्यात आले. तसंच जे घरकुलाचे प्रस्ताव होते ते मंजूर करण्यात आले आणि विविध विकासाच्या योजनांवर चर्चा करण्यात आली आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सुयोग्य अशा पद्धतीने ग्रामसभा संपन्न झाली. त्याच्यासाठी मी सर्व ग्रामस्थांचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.